Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
सत्ताधाऱ्यांची देवेंद्र फडणवीसच्या काही आमदारांची षडयंत्र करून इच्छा आहे की या चाललेल्या रॅलीत भाजपाच्या काही लोकांना दगडफेक करायला लावायची किंवा गालबोट लावायला लावायची. लोकांच्या लक्षात आहे, किती बोलले तरी त्यांच्या चुलत्याला कोणी मोठं केलंय. मराठा बारकाईनं लक्ष ठेवणे सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे कोण काय बोलतोय ते सगळ्यांचा हिशोब होणार आहे.
राज ठाकरेच्या भूमिकेला घेऊन मराठा समाज आक्रमक होतो.
नाही नाही, होऊ नये. मराठा समाजानं उगाच काही असं करायची गरज नाही. मी परवाच सांगितलं होतं, पुन्हा आज सोलापूरच्या नगरीतून सांगतो की काय अडवायची आणि फाडवायची गरज नाही कोणाला. उगाच किंमत देत बसू नका. माझी विनंती आहे मराठा समाजाला, विनाकारण काय करू नका, कारण हे पुढेही करतील असं वाटलं नव्हतं. कारण आम्ही सगळीकडे सांगितलं, लातूरलाही तेच सांगितलं, कोणी काय बोललं नाही. पुढेही मराठ्यांना माझी विनंती, सगळ्या दुनियात हिंडून द्या, सगळ्या गल्ल्याने, काहीही करायची गरज नाही. ज्या दिवशी मराठा ठरवल त्या दिवशी सगळ्यांकडून उत्तरं मराठा घेणार आहे. आता सध्या आपले कुठं आंदोलन सुरू नाहीत. एक मान्य आहे की तुम्हाला बोललेलं सहन होत नाही, तुमच्या भावना मराठा समाजाच्या आमच्या लक्षात येतात, तुमची कदरही आम्ही करतो, परंतु राज्यात कुठं आंदोलन सुरू नाही. कोणीच कोणत्या नेत्याला अडवू नका, हिंडून द्या त्याला. मराठा बघतोय कोण मराठ्यांचे किती विरोधात आहे, कोणत्या नेत्याला मोठं आपण केलं हे मराठ्यांच्या लक्षात येतंय. मराठा बदलायला लागलाय पूर्ण. लोकांच्या लक्षात आहे, किती बोलले तरी त्यांच्या चुलत्याला कोणी मोठं केलंय हेही लोकांना माहिती आहे. किती लवकर उपकार फेडला हेही मराठ्यांना माहिती आहे. मराठा बारकाईनं लक्ष ठेवणे सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे कोण काय बोलतोय ते सगळ्यांचा हिशोब होणार आहे. फक्त शांत राहा, कोणी आंदोलन करू नका, ही विनंती आहे. संयम ठेवा, संयमात विजय आणि संयम राहू नये मराठ्यांचा, हे सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे, त्यांची इच्छा पूर्ण करू नका. विनंती माझी की त्यांना संयम नको आहे, कारण आपल्या ज्या रॅल्या आहेत ह्या रॅल्यासुद्धा त्यांना काहीतरी गोंधळ घडवून आणायचा, पण मराठ्यांच्या मध्ये येणं त्यांना खूप जिकिरीचं वाटतंय. मराठ्यांच्या मध्ये येऊन गोंधळ घालणं आणि पुन्हा त्या गोंधळातून बाहेर निघणं म्हणजे हे खूप मोठं आमंत्रण आहे त्यांना स्वतःला. त्यामुळे ते धाडस नाही करत, पण त्यांची इच्छा आहे. सत्ताधाऱ्यांची देवेंद्र फडणवीसच्या काही आमदारांची षडयंत्र करून इच्छा आहे की या चाललेल्या रॅलीत भाजपाच्या काही लोकांना दगडफेक करायला लावायची किंवा गालबोट लावायला लावायची, पण टप्पर होत नाही. नियोजन करतात पण टप्पर होत नाही. त्यांना माहिती आहे मधी गेलं की बाहेर निघतो का नाही, कारण ही बी वाघाचीच फौज आहे इकडची. त्यांचं खूप दिवसापासून हे षडयंत्र सुरू आहे, धिंगाणा घडून आणायचा, गालबोट लावायचं. पण इतक्या ताकदीनं मराठी त्यांच्या मागं लागतील ना, ही धाक आहे त्यांना. देवेंद्र फडणवीसांचं सत्ता आहे ना बाबा, लय अवघड आहे. devendra fadnavis साहेबांची सत्ता म्हणजे सोपी सत्ता नाही.
अवघड सत्ता आहे ते. म्हणून तर आता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलेत, म्हणून तर मराठी एकवटलेत ना. शेवटी त्यांच्या पक्षात असणारा मराठासुद्धा कदारला आता, की ज्या पक्षाला, ज्या भाजपातल्या मराठ्यांच्या आमदारांना आपण मोठं केलं, त्यांचा नेता आपल्या जातीच्या विरोधात बोलतोय, षडयंत्र करतोय, सापळा रचतोय, माझ्या विरुद्ध SIT लावतोय, तसंच त्या पोरांनी नुसत्या घोषणा दिल्या धाराशिवच्या म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. हे मराठ्यांच्या आता लक्षात येतंय. मी बळच कोणाच्या वाटत कधीच गेलो नाही. मला एकदा दाखवून द्या की तो बळच अमक्या अमक्याच्या मागं लागला, एक बी दाखव. मी खुनशी नाही आहे, मी बळच भांडण करणारा माणूस नाही आहे. मी तुम्हाला क्लिअर सांगतो, पत्रकार बांधवांशी उत्तरं देणं किंवा चर्चा करणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. एवढी पब्लिक जर दुसऱ्याकडे असते ना एखाद्याकडे, त्याने आत्ता मरणाचा धिंगाणा केला असता. मी माझी पाटणं थोपटून घेतो. एवढा मोठा लाखात करोडो समाज असो, मी थोडीसुद्धा माझी नियत ढळू दिलेली नाही, थोडीसुद्धा. मी वाईट पाऊल टाकतच नाही, कारण मी जाणतो राज्य कशासाठी आहे, कोणासाठी आहे, कायदा कशासाठी आहे, लोकशाही कशासाठी आहे, कायदा सुव्यवस्था का बिघडली नाही पाहिजे, कोणाची इच्छा आहे बिघडली पाहिजे, कोणाचं स्वप्न साकार. उगाच उठला आणि पळाला आणि लगेच बोलला, मी असं कधीच करत नाही. मी अंगावरही कोणाला घेत नाही, माझ्या अंगावर आलं की मी सोडत नाही. तो किती मोठा असू नाही, ते गुंड असू नाही, फंड असू, मोजितच नाही मी त्याला. मी फक्त समाजाचा आहे. मला कोणत्या नेत्याचं देणं घेणं नाही, कोणत्या आमदार मंत्र्याचं नाही, कोणत्या पक्षाचं बी नाही, काहीच देणं घेणं नाही मला. मी मित्रत्व करण्यासाठी हे आंदोलन उभा केलेलंच नाही. माझा समाज मोठा करायचा, माझ्या समाजाची शक्ती वाढवायची, माझ्या समाजाचे लेकरं अधिकारी झाले पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन, बाकी कोणासाठी नाही. मग कोणत्या पक्षाचा असू देत, चुकला की हुकलाच, पण आता नाही, आता पारडाच म्हणायचा आता.